आता तरी हद्दवाढ व्हावी यासाठी Kolhapur शहरातील नागरिकांच्या भावना तीव्र आहेत. या भावनांचं प्रतिबिंब असलेला फलक शिवाजी पेठेतील नागरिक, तालीम संस्था आणि मंडळांनी तयार केलाय. शिवाजी पेठेतील निवृत्ती चौकात हद्दवाढीचं समर्थन करणारा फलक उभारण्यात आलाय. यावेळी हद्दवाढ झालीच पाहिजे अशी घोषणाबाजी करून पेठेतील कार्यकर्त्यांनी आता आरपारची लढाई करण्याचा निर्धार व्यक्त केला. महापालिका अस्तित्वात आल्यापासून Kolhapur शहराची हद्दवाढ झालेली नाही. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हद्दवाढीच्या आश्वासनानंतर पुन्हा एकदा हा विषय चर्चेत आलाय. दुसरीकडे जिल्ह्यातील 3 आमदार शहराच्या हद्दवाढीबद्दल अनुकूल नाहीत. अशावेळी शिवाजी पेठेतील निवृत्ती चौकात भव्य फलक उभारून हद्दवाढ झालीच पाहिजे अशी भावना व्यक्त करण्यात आली आहे. शिवाजी तरुण मंडळाचे अध्यक्ष सुजित चव्हाण, RK Powar, Mahesh Jadhav यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या फलकाचं अनावरण करण्यात आलं. यावेळी हद्दवाढीच्या समर्थनार्थ घोषणा देण्यात आल्या. महापालिकेच्या हद्दवाढीसाठी आता आरपार लढाई केली जाईल असं भाजपच्या महेश जाधव यांनी सांगितलं. तर हद्दवाढीचा निर्णय झाल्याशिवाय आता स्वस्थ बसणार नाही असा इशारा ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी दिला. RK Powar, Sujit Chavan यांनीही हद्दवाढीची मागणी केली. यावेळी चंद्रकांत यादव, लालासाहेब गायकवाड, श्रीकांत भोसले, विक्रम जरग, बाबा पार्टे, अशोक भंडारे, रविकिरण इंगवले, संग्राम जरग, रवींद्र साळोखे, सचिन पवार, उदय भोसले यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.